नमस्कार, Foodie Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे City Samosa या दुकानामध्ये. हे शॉप डोंबिवली ईस्टला मानपाडा रोडला आहे. या दुकानामध्ये आपण samosa, कटलेट, वडापाव असे बरेच आयटम टेस्ट करणार आहोत आणि त्यांच्याकडे मेकिंगसुद्धा पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. City Samosa हे शॉप डोंबिवली ईस्टला मानपाडा रोडला आहे. जुना बिग बाजार आहे त्याच्या अगदी बाजूलाच हे शॉप आहे आणि नियर डॉन बॉस्को स्कूल आहे. तर चला आता आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि आज जाऊन पाहूया की त्यांच्याकडे काय काय आहे ते. चला, यांच्याकडे crispy bread pakoda, crispy vada, साधा ब्रेड पकोडा, त्यानंतर साधा वडा आणि samosa, तर हे सर्व आयटम आपण टेस्ट करणार आहोत. आणि बाहेर पावसाला पण सुरुवात झालेली आहे. आता आपण आहे ना आज जाऊया आणि त्यांच्याकडची ना मेकिंग पाहूया. चला, तर इथे samosa बनवण्याचं काम सुरू आहे. तर आणि इथे दादा समोसे बनवत आहेत, प्लेट घेत आहेत मस्त की त्याला फोल्ड करून असं ट्रायंगल बनवत आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भाजी टाकतायत आणि पाणी लावून आहेत ना मस्त पॅक करतायत. आणि त्यांचा स्पीड पण तुम्ही बघू शकता किती मस्त एकदम एकदम फास्टमध्ये ते बनवतायत. तुम्ही लाईनीत बघाल तर बघा हे दोघं जण samosa बनवत आहेत आणि त्यानंतर तिथे एका साईडला बघा जे आपल्याला पाती लागते ते तिथे बनवत आहेत आणि ट्रेमध्ये एकदम लाईनशीर असे ठेवलेले आहेत आणि बघायला पण खूप छान वाटत आहेत. दोन्ही साईडला samosa बनवण्याची प्रोसेस चालू आहे आणि इथे एका साईडला बघा इथे हे samosa बनवण्यासाठी ज्या पाती लागतात त्या इथे या कट केल्या जात आहेत आणि ते अशा या लाईनशीर ठेवलेल्या आहेत. इथे हे पीठ मळून आहे ना त्याच्यानंतर या मशीनमध्ये टाकलं जातं. गोळा व्यवस्थित मळून घेतल्यानंतर या मशीनमध्ये ही अशी पट्टी केली जाते आणि एकदम बघा ह्या मशीनमध्ये टाकल्यानंतर अशा या पातळ पट्ट्या समोस्यासाठी लागणाऱ्या या पातळ पट्ट्या इथून निघतात. याच पट्टीचे आता समोसासाठी लागणारे ट्रायंगल बनवणार आहेत. तर आता इथे ह्या पट्ट्या पहिल्या अशा लांबच्या लांब बनवून घेतलेल्या आहेत, नंतर मग ह्याचे ट्रायंगल बनवून इथे samosa बनवण्यासाठी देतात. इथे मोठ्या प्रमाणावरती समोसे बनवले जात आहेत. म्हणजे तुमच्या घरी काही फंक्शन असेल किंवा ऑफिसमध्ये काही फंक्शन असेल आणि तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये जर समोसे पाहिजे असतील ना तर तुम्ही इथे ऑर्डर करू शकता. अगदी 2-3 तास अगोदर तुम्ही जरी ऑर्डर केली तरी तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती इथे समोसे मिळतील. आणि मी आता तुम्हाला इथे मेकिंग प्रोसेस पण दाखवलेली आहे. आता आपण इथे समोसे फ्राय कसे केले जातात ते सुद्धा पाहूयात. हे एवढे सारे समोसे इथे बनवून ठेवलेले आहेत आणि आता हे फ्राय करतायत. 2-2 3-3 समोसे एकत्र घेऊन या कढईमध्ये सोडतायत आणि या कढईमध्ये हे एवढे सारे समोसे फ्राय केले जातात. एकाच वेळी 50 ते 60 समोसे फ्राय केले जातात आणि तुम्ही ते कढईमध्ये बघू शकता की बघा हे या ट्रेमध्ये जेवढे समोसे होते तेवढे सर्व समोसे या कढईमध्ये टाकलेले आहेत आणि आता ह्या मंद आचेवरती हे फ्राय करतायत. तर इथे एका साईडला वडे तळतायत आणि वडे तळण्यासाठी पण त्यांच्याकडे तेवढीच मोठी कढई आहे आणि इथे पण आहेत ना एकाच वेळेस 50 ते 60 वडे एकत्र तळले जातात. आणि बघा मस्त असं एकदम इथे बनवून ठेवलेले आहेत इथे वडे.
samosa बनवण्याची जेवढी मोठी फॅक्टरी आहे तेवढंच इथे हायजीन पण मेंटेन केलं जातं. आणि मी तुम्हाला चारी साईडला दाखवलेलं आहे की बघा कसं एकाच साईडला एकाच कॉर्नरला घेतलेलं आहे आणि ही सर्व प्रोसेस केली जाते. आणि ती प्रोसेस केल्यानंतर समोसे बनवल्यानंतर एका ट्रेमध्ये ठेवले जातात आणि नंतर हे ट्रेमधून एका साईडला घेऊन या मोठ्या कढईमध्ये 50 ते 60 समोसे एकत्र तळले जातात. आणि फक्त समोसेच नाही तर त्या व्यतिरिक्त इथे बघा हे गरमागरम असे वडे पण इथे तळून ठेवलेले आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही घ्यायला येता ना तेव्हा तुम्हाला अगदी samosa, वडा, क्रिस्पी कटलेट वगैरे जेवढे आयटम आहेत ते अगदी गरमागरम तुम्हाला यांच्याकडे खायला मिळतात. ते चटणीची मशीन आहे, यांच्याकडे दोन प्रकारच्या चटणी आहेत, एक हिरवी चटणी आणि एक लाल चटणी आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे आहेत ना दोन्ही चटणी पॅकिंग करून येत आहेत. म्हणजे तुम्हाला जर पार्सल पाहिजे असेल ना तर ती लोकं कुठल्याही एका पिशवीमध्ये वगैरे देत नाही, तर हे असे हे पॅकिंग केलेले पाऊच दिले जातात. आणि तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हे पॅक होते ते. तर आता इथे साधा कटलेट बनवत आहेत, तर त्यासाठी दोन ब्रेड घेतलेले आहेत आणि त्यांना बरोबर मध्ये असं कटिंग करून बघा ट्रायंगल बनवलेत. इथे अजूनही समोसे तळले जात आहेत आणि आता एका साईडला वडे काढून आता याच्यामध्ये ब्रेड पकोडा फ्राय करायला टाकले. samosa आता आपले तळून तयार झालेले आहेत. आता हे आता आपण एका साईडला काढणार आहोत. तर आता हे टोटल आहेत ना 70 ते 80 समोसे आहेत ते एका कढईमध्ये सोडलेले आणि आता तळून झाल्यानंतर आता एका ट्रेमध्ये इथे हे काढतायत आणि त्याचबरोबर एका साईडला कटलेटसुद्धा काढलेले आहेत. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर आहे ना तुम्हाला सर्व काही गरमागरम मिळणार आहे. इथे गरमागरम समोसे आणि कटलेट तयार झालेले आहेत आणि आता ते काउंटरवरती विकण्यासाठी घेऊन चाललेले आहेत. आता त्यांच्याकडे आपण मेकिंग प्रोसेस पाहिलेत. आता आपण यांना samosa टेस्ट करूया. आता samosa रेडी आहे आणि आता आपण samosa टेस्ट करूया. तर इथे आपल्याला samosa बरोबर मिरची दिलेली आहे आणि हिरवी चटणी आणि लाल चटणी. हा samosa फक्त 10 रुपयाला आहे. आणि जर तुम्हाला इथे जर samosa खायचा असेल तर इथे ह्या चटणी ठेवलेली आहे, तुम्हाला कुठली चटणी पाहिजे त्या चटणीबरोबर तुम्ही samosa खाऊ शकता. तर चला आता आपण samosa टेस्ट करूया. आपण पहिले ओपन करूया. तर samosa आत्ताच त्यांनी गरमागरम आपल्याला samosa दिलेला आहे. तर आता आपण हा samosa टेस्ट करूया. तर इथे मी ग्रीन चटणी घेतली आहे, हिरवी लाल कलरची चटणी.
गरमागरम samosa आहे आणि मस्त वाटतं खायला. म्हणजे तुम्ही जर इथे आल्यानंतर आहेत ना, तुम्हाला इथे जो पण samosa मिळतो गरमागरम मिळणार आहे. आणि इथे स्टफिंग पण खूप मस्त आहे, एकदम छान आहे एकदम. बटाटा पूर्ण स्मॅश केलेला आहे हे बघा, आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे हे सर्व आहे आणि टेस्ट पण चांगली आहे. samosa खाण्यासाठी इथे कंटिन्यू गर्दी असते आणि जर तुम्हाला या समोस्याची ऑर्डर करायची असेल बल्क क्वांटिटीमध्ये, म्हणजे तुम्हाला 80 ते 100 समोसे तुम्हाला पाहिजे असतील एमर्जन्सीमध्ये, तर तुम्हाला अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये तुम्हाला इथे समोसे तयार करून मिळतील. जर याच्यापेक्षाही मोठी ऑर्डर असेल तर तुम्हाला एक दिवस अगोदर सांगावं लागेल आणि मस्तपैकी पॅकिंग वगैरे करून ते तुम्हाला इथे देतील. म्हणजे तुम्हाला इथे डिलिव्हरी वगैरे मिळणार नाही, तुम्हाला इथे येऊन ते घेऊन जायचं आहे. तर 10 रुपयामध्ये samosa आहे, चटणी आहे 2 प्रकारच्या, तर मस्त आहे एकदम. samosa तर आपण टेस्ट केला, आता आपण ब्रेड पकोडा टेस्ट करूया. आता आपण ब्रेड पकोडा टेस्ट करूया. मस्तपैकी कटिंग सुद्धा करून दिलेले आहेत हे बघा. तर आता आपण एक 1 बाईट घेऊया. तर ब्रेडमध्ये पण बघा मस्त बटाट्याची भाजी स्टफ केलेली आहे आणि मस्तपैकी बेसन पिठामधून फ्राय करून आपल्याला हा ब्रेड पकोडा दिलेला आहे. ब्रेड पकोडा पण मस्त आहे, कारण का मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आहे गरमागरम जर असेल तर कोणत्याही गोष्टी आपल्याला चांगल्या लागतात आणि ब्रेड पकोडा पण एकदम गरमागरम आहे. ब्रेड पकोडा 15 रुपयाला आहे आणि एक ब्रेड पकोडा खाल्ल्यानंतर पोट पूर्ण मस्त की भरून जातं. तर तुम्ही इथे आल्यानंतर नक्की एकदा ट्राय करा, खूप मस्त वाटलं मला. इथे samosa तर मिळतोच, पण samosa व्यतिरिक्त इथे क्रिस्पी ब्रेड पकोडा, साधा ब्रेड पकोडा, वडापाव, उलटा वडापाव हे सर्व अगदी गरमागरम मिळतात. आणि जर तुम्ही इथे जवळ राहत असाल ना तर एकदा नक्की इथे ट्राय करायला या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिटी समोसामध्ये मेकिंग प्रोसेस दाखवलेली आहे, त्याचबरोबर तुम्हाला samosa आणि साधा ब्रेड पकोडा टेस्ट करून तुम्हाला रिव्ह्यूसुद्धा दिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.